ओम शांती. आज आहे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला नशा राहिला पाहिजे की आम्ही ब्राह्मण सो देवता बनत आहोत. आम्हा ब्राह्मणांनाच बाबांचे श्रेष्ठ मत मिळत आहे. प्रश्न आहे, ज्यांचे नवीन रक्त आहे त्यांना कोणता छंद आणि कशाचा उत्साह असला पाहिजे? उत्तर आहे, ही दुनिया जी जुनी लोखंडा समान बनली आहे तिला नवीन सोन्यासारखी बनविण्याचा, जुन्याला नवीन बनविण्याचा छंद असायला हवा. कन्यांचे नवीन रक्त आहे तर आपल्या हमजीन्सना अर्थात आपल्या बरोबरीच्यांना उठवले पाहिजे, अर्थात ज्ञानामध्ये आणले पाहिजे. नशा कायम ठेवला पाहिजे. भाषण करण्यासाठी देखील खूप उत्साह असला पाहिजे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, श्री श्री शिवबाबांच्या श्रेष्ठ मतावर चालून स्वतःला श्रेष्ठ बनवायचे आहे. श्रीमतामध्ये मनमत मिक्स करायचे नाही. ईश्वरीय अभ्यासामध्ये मग्न होऊन राहायचे आहे. दोन, आपल्या हमजीन्सच्या कल्याणाच्या युक्त्या करायच्या आहेत. सर्वाप्रती शुभ भावना ठेवून सर्वांना खरा मान द्यायचा आहे. लंगडा अर्थात खोटा मान नाही. आजचे वरदान आहे, बाबांच्या निरंतर सोबतीच्या अनुभूतीद्वारे प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्पामध्ये सहयोगी बनणारे सहजयोगी भव. स्पष्टीकरण आहे, जसे शरीर आणि आत्म्याचा जोपर्यंत पार्ट आहे तोपर्यंत ते वेगळे होऊ शकत नाही. अगदी तशी बाबांची आठवण बुद्धीतून वेगळी होऊ नये. सदैव बाबांची सोबत असावी, दुसरी कोणतीही स्मृती आपल्याकडे आकर्षित करू नये. यालाच सहज आणि स्वतः योगी म्हटले जाते. असा योगी प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प, प्रत्येक वचन, प्रत्येक कर्मामध्ये सहयोगी असतो. सहयोगी अर्थात ज्याचा एकही संकल्प सहयोगाशिवाय नसावा. असे योगी आणि सहयोगी शक्तिशाली बनतात. स्लोगन आहे, समस्या स्वरूप बनण्याऐवजी समस्येला समाप्त करणारे समाधान स्वरूप बना. ओम शांती.